विद्या खेमराज उर्फ सचिन आत्राम. मी आदर्श हायस्कूलला शिक्षिका आहे. गेले पंधरा वर्षापासून मी सहाय्यक शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. माझं शिक्षण एम ए मराठी आणि समाजशास्त्रामध्ये झालेलं आहे आणि बी एड पण झालेलं आहे. आणि मी आता तुमच्यासमोर नगर प नगराध्यक्ष या पदाची उमेदवार म्हणून उभी आहे. तर माझी सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी मला आणि माझे जे एकोणतीस उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवाराला कमळ या बोधचिन्हावर बटन दाबून तुम्ही सर्वांनी भरघोस मतांनी विजयी कराल अशीच मी तुम्हाला आग्रहाची विनंती करते.
खरं तर विजूभाऊ, या इराणी लेआउटच्या समस्येची मला जेवढी जाणीव आहे, या ठिकाणी जुंदरी भाऊ, ठाणेभाऊ बोलले, या इथल्या सर्व समस्येची मला पुरेपूर जाणीव आहे. मी जेवढा वेळ इराणी लेआउटमध्ये आलो आपल्या सर्वांना माहीत आहे. ज्या ज्या वेळी तुम्ही बोलावलं त्या त्यावेळी मी बोललो. हिची अडचण अशी होती, हिची ग्रामपंचायत यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत होती, ग्रामपंचायतचं लक्ष नव्हतं आणि ज्या हेडमध्ये पैसे द्यायचा आहे, खरं तर तुम्ही पाहता जैन लेआउट तुमच्या बाजूला आहे. पहिले जैन लेआउटची स्थिती अशीच होती, जोपर्यंत लाडोळा ग्रामपंचायत होतं तोपर्यंत पैसे भेटत नव्हते, रस्ते होत नव्हते, बेहाल होते. ते हाल मला पाहिलं नाही. पण मी जेव्हा आमदार झालो, आमदार झाल्यानंतर पहिला निर्णय घेतला ती जैन लेआउटला वणी शहरात समाविष्ट केलं. वणी शहरात समाविष्ट केलं, तिथच्या जनतेला जो जो शब्द दिला, आज जैन लेआउटचे शंभर टक्के रस्ते, पिण्याचं पाणी, नाल्या, सिमेंट रस्ते पूर्ण काम केलं. शेड, सभामंडप जेवढं बोललो तेवढं काम केलं. आणि आज तुम्ही अतिशय सुदैव आहे, भाग्यवान आहे. तुम्ही वणी शहरात तुमचा समावेश झाला, लालडोळा ग्रामपंचायत तुम्ही अलिप्त झाले. आता तुमच्या विकासाची गती थांबणार नाही. शहराचा जो हेड असतो निधी, मी अतिशय दाव्याने सांगतो, तुमच्या या इराणी लेआउटची परिस्थिती दोन वर्षात पूर्णपणे सुरुवात तर विजूभाऊ बोलले वीस लाख, वीस लाख नाही विजूभाऊ, नगराध्यक्ष विद्याताई बसू द्या, या मार्च महिन्याचा चाळीस लाख रुपये निधी विशेष फंडातून देण्याची जबाबदारी माझी आहे. शहराचा निधी बरोबर असतो, इतर विकसित झालेल्या वार्डाला निधी देणार नाही, थोडं कमी करू, पण तुमची जी स्थिती आहे मला माहिती आहे, जास्त मतदार नाही, सव्वाशे मतदार आहे, पण आम्ही मतदार पाहत नाही, जनता पाहतो. सव्वाशे असो पंच्याहत्तर असो, जनतेच्या आज पैसे आणि निधी देण्यास आम्हाला अडचण नाही. तर आजपर्यंत अडचण होती, ग्रामपंचायत होतं, सरपंच मदत करत होते, सरपंच तो नाही तुम्हाला माहीत होतं.
आता सत्तेतला माजी आमदार, दुर्दैवाने मी आज आमदार नसलो तरी सत्ता भाजपची आहे. आदरणीय फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. माझे अतिशय जवळचे मित्र अशोक उईके हे कॅबिनेट मंत्री आहे यवतमाळ जिल्ह्यातून. म्हणून निधीसाठी इराणी लेआउटचं काम मनोज भाऊ तुम्ही निश्चिंत राहा, मी तुम्हाला शब्द देतो, आश्वास करतो. तर तर इतर अनेक काम असेल, रस्ते महत्वाचे आहे, नाल्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. आणि तुम्हाला सांगतो याच इराणी लेआउटच्या परिसरात हे पिण्याची उंच टाकी सुद्धा आपण मंजूर केली आहे. जे म्हणजे नेमकं स्थळ तुला सांगता म्हणजे उंच जिथं जिथं तिथं नाही, जन्नतच्या समोरच शहरातली, म्हणजे या परिसरातील पद्मावती असेल, इराणी लेआउट असेल, जैन असेल, या टाकीच्या माध्यमातून तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास पिण्याचं पाणी, त्याला वर्ष दीड वर्ष वेळ लागला, आता होणार नाही. परंतु आत्ता जी समस्या आहे पाण्याची ती त्याचा ट्यूबवेल मारून किंवा शहराची पाईपलाईन जोडून आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला पिण्याचं पाणी देण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. कारण ती वर्ष ती योजना पूर्ण व्हायला वर्षभर लागते, पण तोपर्यंत तुम्हाला बिना पाण्यात ठेवणार नाही. या लेआउटला दोन दिवसातून जर एकतरी पिण्याचं नळाचं पाणी उपलब्ध तुमची जबाबदारी आमची आहे. नवीन पाईपलाईन टाकू, स्पेशल पाईपलाईन काम सुरू आहे, इथं जलजीवनची आपण मंजूर आहे, पण त्यापेक्षा शहराची लाईन पाईपलाईन याला जोडू. कारण आज तुम्ही शहरवासी झाले आणि शहरवासी झाल्यामुळे तुमच्या मनात थोडा गैरसमज असेल की टॅक्सेस वाढेल, तर उलट ग्रामपंचायत जेवढं टॅक्सेशन आहे तेच टॅक्सेशन राहणार आहे, ते चिंता नाही, काही वाढणार नाही. परंतु शहरात समज शहराचा निधी मोठा असतो. वणीच्या नगर परिषद दरवर्षी जवळपास आठ दहा कोटी रुपये निधी भेटतो. त्या निधीचे संपूर्ण मालक इथं बसलेला नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभाग नऊच्या भारतीय भट्टल असो, विशालभाऊ बलकी असो, यांच्या हातात त्या पैसे तसंच तशा पद्धतीने द्यायचं आहे. फक्त विनंती आहे. पुन्हा दुसऱ्या सभा बोललो तुम्ही, तिथं सभामंडप बाजून आहे, वामनराव तसं आमदार असताना त्या सभामंडपाचा सदुपयोग निवडणुकीनंतर तुम्ही फक्त पंधरा दिवसाला फोन करा, साफसफाई करून रंगोटी करून हे चांगल्या कामासाठी पिक्चर बाल म्हणजे बालवाडीचे मुलं असेल, अंगणवाडी असेल, त्यासाठी निश्चितपणे आपण सुरू करण्याचा प्रयत्न करतो. फार तर महिनाभराच्या आत, एक महिन्याच्या आत खूप तयारी जाते. पाच पन्नास हजार लागले तर आता आता सभागृह सुरू शकते, पन्नास हजार लागत नाही. म्हणजे नगर परिषद असल्यामुळे काही त्रास नाही. फक्त माझी विनंती आहे आणि तुमच्याकडून अपेक्षा आहे, मी राजकारणात जो जो शब्द दिला तो शब्दाला कधी पलटलो नाही.
प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न. तुमची अडचण होती, तुम्ही बरेच झाले इतके लोक, ते ताई मला आठवते, बरं दोन तीन झाले. पण इथं विषय असा होता, हा परिसर ग्रामपंचायतमध्ये होता, ग्रामपंचायत सहकार करत नाही, ग्रामपंचायत जो निधी भेटते फार अल्प प्रमाणात भेटते, अल्प प्रमाणात भेटते, त्यामुळे अडचण होती. आता ती अडचण दूर झाली. ते चांगले सुंदर रस्ते पहिल्याच वर्षी पूर्ण रस्ते होईल अशी अपेक्षा नाही. चाळीस लाख रुपये जे रस्ते होते पहिले पुन्हा दरवर्षी देऊ, निदान इतके रस्ते पूर्णसाठी दोन ते तीन वर्ष लागतात. ती निवडणूक झाली, निवडणूक आल्या आणि पहिल्या वर्षी तुमचे रस्ते झाले असं होणार नाही, त्याला वेळ लागते. पण सुरुवात मात्र याच एप्रिलपासून पावसाळ्याच्या पूर्वी एखादा मोठा रस्ता तुमचा जो आता आम्ही रस्त्यावर आलो तो रस्ता इथपर्यंत येण्यासाठी या मंदिरापर्यंत पूर्ण करून देण्याचं अभिवचन मी दिलाय. या सव्वाशे मतं असेल, शंभर असेल, जे असेल, आपण सर्वजण मतदानाला जा. तुमचं मतरूपी आशीर्वाद आमचे तीन उमेदवार, मग ते विद्याताई सचिन आत्राम असेल, भारतीताई बत्तल असेल किंवा विशाल बलती असेल, या तीनही उमेदवाराच्या नावासमोर नावही पाहून होता, नावही आठवणार नाही. जिथं जिथं चमड दिसते, जिथं चमड दिसते त्या चमडाच्या बटनावर तीन माराच्या, प्रत्येकाने तीन चमड पाहायचे, जिथं दिसते तीन दाबून द्या, बस. तीनही मतं त्यांना जाणार आहे. माझी विनंती आहे, जसं विजूबा बोलले, ह्या विजूबा या विभागाचे प्रभारी आहे, त्या इच्छा प्रत्येक रस्त्यावर प्रत्येक कामावर विजूभाऊची जबाबदारी आहे. आणि विजूभाऊ जर इथून आवाज दिला पद्मावतीमध्ये तेव्हा जाऊ शकता. माझं लांब आहे, विजूभाऊ जवळ आहे, फक्त विश्वास ठेवा. याच्यानंतर उद्या दुसऱ्या पाठीवर येईल. आता इथचा आमदार म्हणून मी आमदार आहो, एवढा निष्क्रिय आमदार मी आधी तुम्ही पाहिलं नाही. वर्षभर झालं या वणीसाठी किती पैसे आणले साहेब, तुम्ही विचारा. इथला तुम्ही सुजाण माणूस असेल, माझी महिला भगिनी असेल, साहेब तुम्ही वर्षभर आमदार झाले, आमच्या इथं तेव्हा आले, किती पैसे दिले, तुमच्या इथं सोडून द्या, या वणी शहरासाठी त्यांनी एक रुपया जर दिला असेल तेव्हा मला बरा. त्या माणसामध्ये पैसे आणण्याची क्षमताच नाही, आश्वासन देईल पण पैसे आणण्याची क्षमता नाही. म्हणून तुम्ही सर्वांना, तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे, एकशे बावीस पती जुंदरीजी, एकशे पंचवीस मत आहे ना, सर्वांचं मतदान व्हायला पाहिजे. तुम्ही एक पण ठराव करा, कोणी येईल हो म्हणा, आमचं ठरलं आहे, पण सर्वांनी शंभर टक्के मतदान करा आणि शंभर टक्के मतदान हे भाजपच्या कमळावरच मारा, एवढंच माझी विनंती आहे. राहिला प्रश्न नंतर तुमच्या विकासाचा आमची जबाबदारी आहे. मी शब्द दिला पावसाळ्याच्या पूर्वी एक तरी रोड चाळीस लाख रुपयाचा शंभर टक्के या प्रभागात देईल आणि टप्प्याटप्प्यानं दोन वर्षात इथच्या सर्व रोड, पण ते तीन वर्ष लागेल, पण शंभर टक्के रोड या इराणी रोडचे करून देईल. कारण ती वसाहत विरळ आहे, रस्ते भरपूर आहे, त्याच्यामुळे उशीर लागते. एवढं तुम्हाला आश्वास करतो. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा नळाचं पाणी तुम्हाला मी उपलब्ध करून देईल. विकासाचं जे योगदान आहे त्या इराणी लेआउटसाठी आमचं निश्चितपणे अतिशय मनापासून राहील असं आपल्या सर्वांना, इथं उपस्थित असलेल्या सर्वांना मी आश्वास करतो. ते आमचे पत्रकार बांधव टेप धरून ठेवत आहे, ते टेप रेकॉर्डर तुम्हाला पाठवते, काय ताडी होता संदीप भाऊ यांना पाठवून द्या. मी जे बोललो कारण की मी अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. दहा वर्ष आमदार होतो, अनेक कामं केले, प्रामाणिक काम केले, या शहराचा चेहरा मला बदललो, शहराचे अनेक कामं केले, जैन लाट असो, काळे लाट असो, या प्रभानोचे अनेक कामं केले. पण आज मला तुमच्यासमोर ताट मानेनं बोलताना काही अडचण नाही. सत्ता आमची आहे, देवेंद्रजी फडणवीस सी एम आहे. आजही बावनकुळे साहेब, तुम्ही तुम्ही भाषण ऐकलं असतं, बावनकुळे साहेब बोलले की संजय रेड्डी या विकासाचा चौथा आधार आधारस्तंभ आहे, त्यामुळे जेवढा निधी पाहिजे तेवढा निधी देऊ असं ते बोलले. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, त्या विकासाची धंदा तुमच्या इराणी लेआउटपर्यंत आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.